एक तरुण होता. तो तरुण एका मुलीच्या प्रेमामध्ये इतका वेडा झाला, इतका वेडा झाला की त्या तरुणानं त्या मुलीच्या वेडापायी तिच्याच कुटुंबातील सहा जणांवरती अंधाधुंद गोळीबार केला आणि याच्यामध्ये तीन जणांचा मृत्यू झाला होता. आणि या भयंकर हत्याकांडामुळे सगळा प्रदेश जो आहे तो हादरून गेलेला होता. हीच घटना आज आपल्याला बघायची आहे. त्यासाठी आपल्याला जायचं आहे बिहार राज्यामध्ये. त्या ठिकाणचं लखीसराय हे शहर आहे आणि त्या शहरामधलं पंजाबी मोहल्ला आहे. त्या ठिकाणचं वॉर्ड क्रमांक आहे पंधरा. या ठिकाणी दोन परिवार राहत आहेत. एक परिवार आहे झा परिवार, म्हणजे झा त्यांचं आडनाव आहे, आणि दुसरा परिवार आहे चौधरी परिवार. आता चौधरी परिवार जो आहे त्या परिवारामध्ये आई, वडील आणि त्यांचा मुलगा आहे. मुलाचं नाव आहे आशिष चौधरी. आणि हा जो आशिष आहे तो स्वतःचा व्यवसाय वगैरे करतो आहे आणि त्यावरती त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चाललेला आहे. आणि हा परिवार अत्यंत गरीब अशा पद्धतीचा परिवार आहे. पण आशिष जो आहे त्याची स्वप्न मोठी आहेत आणि त्याने व्यवसायात पदार्पण केलेलं आहे आणि त्याचं वागणं वगैरे अत्यंत श्रीमंतीचं आहे. आता यांच्या शेजारी राहणारा झा परिवार. आता या झा परिवारामध्ये शशीभूषण झा हे वडील आहेत. त्यांना दोन मुलं आहेत आणि एक मुलगी आहे. आता यांच्या मुलीचं नाव आहे दुर्गा, दुर्गा झा. आणि यांचा मोठा मुलगा आहे चंदन कुमार आणि त्या चंदन कुमारची पत्नी प्रीती कुमारी आणि दुसरा मुलगा आहे राजनंदन आणि राजनंदन झा आणि राजनंदनची पत्नी आहे, त्यांचं नाव आहे लवली. अशा पद्धतीनं यांचा हा परिवार आहे. आणि यांची तीनही मुलं म्हणजे मुलगा आणि म्हणजे दोन मुलं आणि एक मुलगी, तिघंही नोकरी करतायत. वडील निवृत्त आहेत, ते त्यांना पेन्शन मिळते आहे. हसता खेळता अशा पद्धतीचा परिवार या ठिकाणी आहे. आता हे जे दोन परिवार आहेत त्या दोन परिवारांची एकमेकांबरोबर चांगली ओळख होती. आता शेजारी पाजारी असल्यामुळे चांगलंच त्यांचं चांगलं जमायचं आणि अनेक वर्षापासून ती मंडळी एकत्र होती. आता या काळामध्ये आशिष चौधरी म्हणजे आशिष आणि दुर्गा हे दोघंजण तरुण वयात आलेले होते. म्हणजे यांचा मुलगा आणि त्यांची मुलगी हे दोघंही वयात आले. आता शेजारी होते, ओळख होती, नंतर ओळख पाळख सुरू झाली. आता या ओळखी पाळखीतून यांची मैत्री झाली. मैत्री हळूहळू प्रेमामध्ये बदलली आणि घरच्यांपासून लपून छपून आणि छपून लपून यांच्यामध्ये प्रेमसंबंध सुरू झालेले होते. घरच्यांना सुतरामसुद्धा शक्यता म्हणजे कळून दिलेलं नव्हतं. अगदी गुपचूप चुपचूप अशा पद्धतीनं हे सगळं चाललेलं होतं. आणि ते थोडं थिडकं नाही, तब्बल चार वर्षापासून यांचे प्रेमसंबंध सुरू होते. आता काही दिवसांनी यांनी म्हणजे गुपचूप गुपचूपच लव्ह मॅरेजसुद्धा केलेलं होतं आणि दोघंही आपापल्या घरी राहायचे, अधून अधूनमधून एकमेकांबरोबर ती भेटायचे आणि त्यांच्यामध्ये मग प्रेमसंबंध उफाळून यायचे. अशा पद्धतीनं त्यांचं म्हणजे आता लग्नच झालं होतं, त्याच्यामुळे हे पण तरीही कोणाला कळून दिलेलं नव्हतं. आता काही दिवसापूर्वी मात्र दुर्गाच्या घरच्यांना आशिषबद्दल समजलं, आशिषच्या घरच्यांना दुर्गाबद्दल समजलं, दोन्ही घरच्यांना एकमेकांच्याबद्दल समजलं. दोन्ही घरच्यांनी नेहमीप्रमाणे विरोध केला, भांडण सुरू झालं, कारण यांच्यामध्ये जाती वेगवेगळ्या होत्या, दोघांची पार्श्वभूमी वेगळी होती आणि त्यामुळे दोन्ही घरच्यांनी या प्रेमाला मान्यता दिलेली नव्हती. आणि ह्यांनी मान्यता दिली नसली तरीसुद्धा म्हणजे ह्यांचं जे काही प्रेमसंबंध होते ते चालू होते. आणि या वेळेस त्या दुर्गाचे जे आईवडील आहेत किंवा घरची मंडळी आहेत त्यांनी त्या दुर्गाची समजूत काढली की आपण अशा पद्धतीचे लोक आहोत आणि तो अशा पद्धतीचा आहे आणि त्याची पार्श्वभूमी वेगळी आहे. आणि अशी पण माहिती समोर येते की आशिषची पार्श्वभूमी थोडीशी म्हणजे हिंसाचारात्मक होती किंवा गुन्हेगारी पार्श्वभूमीची होती वगैरे, आणि त्याच्यामुळे मग त्याच्यासोबत राहू नकोस असं त्या घरच्यांनी त्या दुर्गाला समजावलं. तुझा निर्णय चुकीचा आहे असं तिला समजावलं आणि तिच्या ते लक्षात आलं. आणि त्याच्यानंतर मग ती आपल्या प्रियकराच्या बरोबर ती म्हणजे त्याला सोडण्याचा तिनं निर्णय घेतला, त्याच्याबरोबर ती राहत नाही आणि ती आता आपल्या कुटुंबाबरोबर ती राहायला लागलेली होती. आणि म्हणजे एका बाजूला यांचं लग्न झालं, प्रेमसंबंध सगळं झालं, तरीसुद्धा आता तिनं ते सोडलं आणि आपल्या म्हणजे आता सगळं सगळ्यांना कळलं होतं, पण तरी आता ती आपल्या आईवडिलांबरोबर राहते आहे. आणि आता हळूहळू सगळं नॉर्मल व्हायला लागलं होतं. दुर्गा जी आहे ते नोकरीला लागली होती. आणि काही दिवसांनी या आशिषला असं समजलं की दुर्गा ज्या ठिकाणी काम करते त्याच ठिकाणी एक तरुण आहे आणि त्या तरुणाबरोबर ती हिचं प्रेमसंबंध सुरू आहेत. आणि विशेष म्हणजे याच्याबरोबर ती प्रेमसंबंध करण्याच्या अगोदर किंवा लग्न करण्याच्या अगोदर त्याच्याबरोबर ती हिचे प्रेमसंबंध होते आणि लग्नानंतरसुद्धा मग त्याच्याबरोबर हिचे प्रेमसंबंध आहेत. आणि त्याच्यामुळे मग या आशिषला अशी शंका यायला लागली की त्या प्रियकरामुळे ही आपल्याला दूर लोटते आहे आणि आपल्याला बाजूला करते आहे आणि या सगळ्यांना तिच्या घरची मंडळी साथ देत आहेत, पाठिंबा देत आहेत आणि त्याच्यामुळे याला प्रचंड राग आला. यानं तिला समजावण्याचा प्रयत्न केला आहे वगैरे बाकीच्या गोष्टी सगळ्या झाल्या, पण ती काही याला स्वीकारायला तयार नव्हती. याच्यामुळे मग यानं असं केलं की त्याच्याकडे तिचे काही फोटो होते, लग्नाचे फोटो होते, यानं सोशल मीडियावरती टाकायला सुरुवात केली आणि त्याच्यामधून पण यांच्यामध्ये प्रचंड वाद सुरू झालेले होते. आणि या सगळ्या वादामधून हा जो आशिष आहे त्या आशिषनं त्या प्रेयसीला म्हणजेच त्या पत्नीला संपवण्याचा निर्णय घेतला आणि तिला जे घरचे साथ देतात त्यांनासुद्धा संपवायचं अशा पद्धतीनं त्यानं कट रचलेला आहे. आणि त्यानंतर मग त्यानं ही गोष्ट आपल्या मित्रांना सांगितली आणि अत्यंत भयंकर अशी घटना घडलेली होती.
तो जो काळ होता तो काळ होता छटपूजेचा आणि दुर्गा जी आहे ती नोकरीला होती, पण ती छटपूजेसाठी आपल्या घरी आलेली होती. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस संध्याकाळच्या वेळी सूर्याची पूजा करण्यात आली होती. निर्जल उपवास महिलांनी ठेवलेला होता. त्यानंतर दुसरा दिवस उजाडला वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस सकाळी पहाटे चार वाजता घरातली सगळी मंडळी उठलेली आहेत आणि सगळ्यांनी आवरलं आणि काही अंतरावरती नया बाजार परिसर आहे, त्या ठिकाणचं किऊल नदी आहे, त्या ठिकाणी नदीवर घाट आहे, त्या घाटावरती हे झा कुटुंब तिथं गेलं आणि त्या ठिकाणी त्यांनी ती पूजा वगैरे साधारण पाचच्या दरम्यान तिथं सूर्याची पूजा केली आणि सात वाजेपर्यंत त्यांनी सगळं उरकलं आणि नंतर ते घराकडे यायला निघालेले आहेत. आता अत्यंत पवित्र वातावरण होतं, अत्यंत चांगलं वातावरण होतं, सकाळचं सगळं फ्रेश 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 होतं आणि ते परिवार, तो कुटुंब, तो परिवार हा घराकडे निघालाय आणि घराच्या गल्लीमध्ये, आता घरामध्ये जाताना एक गल्ली लागते, त्या गल्लीमध्ये हे सगळे घुसलेले आहेत आणि त्याच वेळेस समोरून तीन चार व्यक्ती आले आणि त्याच्यामध्ये एक होता आशिष, त्याच्या हातामध्ये होतं बंदूक आणि ती घेऊन आशिष यांच्या समोर उभा राहिला आणि त्यानंतर मात्र हे परिवार समोरची लोकं जी आहेत ते घाबरले आणि यानं त्या ठिकाणी त्या परिवारावरती अंधाधुंद गोळीबार करायला सुरुवात केली आणि सगळ्या गोळ्या त्यानं त्या ठिकाणी झाडल्या आणि यावेळेस मग काही लोकं इकडं तिकडं सायरावायरा पळायला लागली, आरडाओरडा झालाय, गोंधळ झालाय, रक्ताचा सडा त्या ठिकाणी पडलेला आहे आणि मारेकरी जे आहेत ते गोळ्या झाडून तिथून पसार झालेले आहेत. आता या गोळीबारामध्ये दुर्गा झा आणि तिचे दोन भाऊ चंदनकुमार आणि राजनंदन हे जखमी झालेले आहेत आणि वडील शशीभूषण आणि त्यांच्या दोन्ही सुना प्रीतिकुमारी आणि लवली ह्यासुद्धा गंभीर जखमी झाल्या होत्या आणि या गोळीबाराची अशी दहशत पसरली होती की सगळीकडे हाहाकार माजलेला होता आणि त्यावेळेस मग लागलीच कवैया पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशनला कळवण्यात आलं. पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत. पोलिसांनी सगळ्यांना त्या जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं. याच्यामध्ये दुर्गा झा जी आहे ती गंभीर जखमी होती. त्यानंतर चंदनकुमार म्हणजे तिचा भाऊ चंदनकुमार आणि राजनंदन हे दोघंही ऑन the spot गेले होते, त्यांचा मृत्यू झाला होता आणि दुर्गाच्या प्रायव्हेट पार्टमध्ये त्यानं आशिषनं गोळ्या झाडलेल्या होत्या आणि त्यामुळे काही वेळाने तिचा मृत्यू झाला होता आणि इतर जे तिघं होते त्यांच्यावरती उपचार सुरू होते. अशा पद्धतीनं तीन जणांची या ठिकाणी हत्या झाली, तिहेरी हत्याकांड घडलेलं आहे. आता एकाच परिवारातील सहा जणांवरती गोळीबार झाला, त्याच्यामुळे ही बातमी ज्यावेळेस मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, राज्यामध्ये पसरली त्यामुळे सगळीकडे खळबळ माजली. पोलिसांचा प्रचंड फौजफाटा त्या ठिकाणी जमा झालेला आहे. वरिष्ठ पोलीस, त्याचबरोबर ती डॉग स्क्वॉड, फॉरेन्सिक टीम सगळे घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि विचारपूस सुरू झाली. आणि यावेळेस मग तिघांवरती प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यांच्याशी जेव्हा पोलिसांनी त्यांच्याकडून माहिती घेतली त्यावेळेस आशिष चौधरीनं झा कुटुंबावरती गोळीबार केला हे स्पष्ट झालं होतं. मात्र गोळ्या का झाडल्या, बंदूक कुठून आणली होती आणि आता तो कुठे गेला अशा पद्धतीचे प्रश्न समोर होते. आता पोलीस आशिष चौधरी याचा शोध घेत होते. पोलीस त्याच्या घरी पोहोचले, पण त्याचे घरी वडील होते. वडील तर पॅरालि पॅरालिसिस झाला होता, त्यांना ते अपंग होते आणि अत्यंत गरीब अशा पद्धतीचा तो परिवार आहे, अत्यंत सामान्य असा हा परिवार आहे. आणि त्या घरच्यांना विचारलं तर घरच्यांनी सांगितलं आम्हाला काही माहीत नाही तो कुठं गेलाय, काय गेलाय. आणि एवढंच नाही, ज्यावेळेस त्या वडिलांना हे सगळं कळलं त्यावेळेस त्याच्या वडिलांनी अत्यंत तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली होती आणि सांगितलं होतं की त्या मुलाला माझ्यासमोर आणा, मी त्याला गोळीबार करून त्याला मारून टाकतो. म्हणजे अशा पद्धतीनं त्यांनी ते बोललेले होते. तर आता आशिष चौधरीला पोलीस शोधत होते, त्यासाठी पथक रवाना झालेलं होतं. त्याचा फोटो सोशल मीडियावरती सगळ्या माध्यमातून पोलिसांनी पसरवलेला होता, पण त्याचा काही पुरावा लागत नव्हता. पोलीस त्याला शोधत होते शोधत होते, सगळं म्हणजे शहर पालथं घातलं होतं, पण त्याचा काही तपास लागत नव्हता. आणि दिवसांवरती दिवस जात होते, प्रकरण चिघळत चाललेलं होतं. सामाजिक कार्यकर्ते, राजकीय मंडळी ही मंडळी आरोपींना अटक करा किंवा नातेवाईक मंडळी आरोपींना अटक करा म्हणून मागणी करत होती, आंदोलन करत होते आणि मृतदेहावरती तोपर्यंत आम्ही अंत्यसंस्कार करणार नाही असं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. मात्र पोलिसांनी मग मध्यस्थी केली आणि असं करू नका वगैरे सांगितलं आणि मग ते अंत्यसंस्कार वगैरे झाले होते. आता दुसरीकडे आशिष चौधरीचा शोध जो होता तो चालू होता, पण या हत्याकांडाला, तिहेरी हत्याकांडाला जवळजवळ एक महिना लोटलेला होता, तरीसुद्धा मारेकरी अद्याप मोकाट होता, फरार होता आणि तो अजून सापडलेला नव्हता. आजूबाजूच्या राज्यामध्ये सुद्धा पोलिसांनी शोध घेतला होता. पुन्हा सोशल मीडिया, खबरी सगळे ॲक्टिवेट झालेले होते, फोटो व्हायरल केले होते आणि पकडणाऱ्याला किंवा त्याची माहिती देणाऱ्याला पन्नास हजाराचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं, तरीसुद्धा तपास लागत नव्हता. आणि एका बाजूला हा सामाजिक मुद्दा होता, दुसऱ्या बाजूला राजकीय मुद्दा तापलेला होता. आणि एक महिन्यानंतर मात्र आशिष चौधरी यानं अचानकपणे पोलिसांच्या समोर सरेंडर केलं होतं. म्हणजे घटना घडल्यानंतर एक महिन्यांनी एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीसला अचानकपणे हा लखीसराय कोर्टामध्ये दाखल झाला आणि त्यानं पोलिसांच्या समोर स्वतःला पोलिसांना स्वाधीन केलेलं होतं. आणि आता याच्यामध्ये अचानक बदल का झाला, हा सरेंडर का झाला, हे सगळं हत्याकांड त्यानं का केलं, याच्यामध्ये कोण कोण सहभागी होतं का आणि इतर लोकं कुठं गेली किंवा इतर इत इतके दिवस तो कुठं होता आणि हत्यारं कुठून आणली होती, हे अनेक प्रश्न पोलिसांच्या समोर होते. पोलिसांनी त्याच्याकडे विचारपूस करायला सुरुवात केली. आता त्यानं हे का केलं, कशासाठी केलं, तर ते सगळं त्यानं सांगितलं होतं की आमचं आमचं प्रेम होतं, मग लग्न झालं, त्याच्यानंतर मग घरच्यांचा विरोध पत्करून आम्ही सगळं हे केलं, पण त्या मुलीनं मला ऐनवेळेला म्हणजे तिचा अगोदरच प्रियकर होता आणि त्याच्यातनं मग हे सगळं त्यानं जे घडलं होतं ते सगळं सांगितलं. त्याच्यामुळे म्हणजे प्रेम प्रकरण, लग्न आणि विश्वासघात याच्यामुळे राग आला, रागातनं हत्याकांड घडलेलं होतं आणि त्याच्यानंतर आशिष जो आहे तो त्या ठिकाणी एवढे खून करून तिथून पसार झाला होता आणि एक महिना तो त्याच्या जागा बदलत होता आणि लपत छपत तो फिरत होता.
त्याच्यानंतर त्याला समजलं की आज ना उद्या हे पोलीस जे आहेत ते आपल्याला अटक करणार म्हणजे करणार आणि आपल्याला गंभीर शिक्षा होणार म्हणजे होणार. आणि आता पोलीस इतके वैतागलेत की आपला आता तीन लोकांना आपण मारले, त्याच्यामुळे आपला एन्काउंटरसुद्धा करायला पुढं मागं बघणार नाहीत आणि त्याच्यामुळे तो घाबरला आणि एक महिन्यानंतर एकोणीस डिसेंबरला तो स्वतः कोर्टामध्ये आला आणि सरेंडर झाला. आणि आशिषला ज्यांनी बंदूक दिली होती किंवा हत्यार दिलं होतं त्यांचीसुद्धा नावं समोर आली आणि आता पुढचं हत्यासत्र म्हणजे अटकसत्र जे आहे ते अटकसत्र चालू झालेलं होतं. आता याच काळामध्ये पोलिसांच्या हाती आशिष चौधरी याची एक डायरी लागली होती आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्यानं त्याच्या प्रेयसीबद्दल, दुर्गेबद्दल आणि त्यांचं प्रेम कसं झालं, ल नंतर लग्न कसं केलं, बाकीच्या गोष्टी किंवा त्या अफेअर बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या त्याच्यामध्ये आलेल्या होत्या. आणि नंतर ती सोडून गेली आणि त्याच्यामुळे मग त्याच्या घरच्यांनी तिला पाठीशी घातलं आणि म्हणून यानं त्याचा संपूर्ण परिवार संपवण्याचा निर्णय घेतला आणि मग हे कृत्य त्यानं केलं, असंही त्या डायरीतनं काही भाग समोर येतो आहे. आता जी माहिती माध्यमातून समोर आली होती ती मी तुमच्यासमोर मांडलेली आहे आणि आता याचा अजून तपास चालला आहे आणि अशा ज्या घटना असतात त्याच्यामध्ये अजूनही काही नवीन माहिती, वेगळी माहिती येऊ शकते. त्यामुळे जर काही याच्यामध्ये अपडेट असतील तर आपण ते जरूर बघूया. आता या सगळ्या प्रकरणामधून धडा काय घ्यायचा? पहिली गोष्ट कायम लक्षात ठेवा की आपण ज्या युगात वावरतोय ते कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये प्रामाणिकपणाची अपेक्षा कुणाकडूनही करायची नाही किंवा जास्त इमोशनल होऊन मी एवढं प्रेम केलं मग माझ माझ्यावर पण एवढं प्रेम केलं पाहिजे, मी असं वागलो किंवा मी अशी वागले म्हणून माझ्याबरोबर असंच वागलं पाहिजे, असं भावनिक होऊ नका. कारण इथं कोण कधी बदलेल सांगता येत नाही आणि त्याच्यामुळे माझ्यावर प्रेम कर, माझ्याबरोबर ती राहा असं कुणावरही जबरदस्ती आपण करू शकत नाही. त्यामुळे प्रॅक्टिकल विचार करायचा आणि समोरचाही सुखी राहील आणि आपणही सुखी राहील याचा विचार करायचा आहे. दुसरी गोष्ट, प्रेम, अफेअर, लग्न अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी आहेत ना त्याचा निर्णय आपण कधी घ्यायचा नाही. आता हे प्रेम प्रकरण वगैरे किंवा अफेअर याचा जर माणूस परस्पर निर्णय घेतो आणि नंतर त्याला पश्चाताप होतो आणि अनेक वेळा अनेक अघटित घटना घडत राहतात आणि यामुळे आपण एकतर आपल्या करिअरवरती लक्ष द्यावं, आपल्या आयुष्यावरती, आपल्या भविष्यावर लक्ष द्यावं. कारण आयुष्य किंवा आपण जर आपलं सेटल झालो तर बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याकडे भरपूर वेळ असतो किंवा आपण ते सगळं करू शकतो. पण मुळामध्ये अशा प्रकरणामध्ये जर घात झाला तर मात्र आयुष्य शिल्लक राहिलं नाही तर तुम्ही जगणार काय? त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी ज्या करताना त्याच्या आधी विचार करा आणि लग्न करत असतानासुद्धा अगोदर आपल्या आईवडिलांचा निर म्हणजे आईवडिलांच्या विचारांनी लग्न करा आणि तसं जर केलं तरच ती लग्न टिकतात. आणि जर आईवडिलांच्या विरोधात, भावाच्या विरोधात, घरच्यांच्या विरोधात ज्यांची लग्न होतात त्यांच्यातली बहुतेक लग्न तुटतात किंवा ती म्हणजे जास्त काळ टिकत नाहीत.
तिसरी गोष्ट, आई वडील आणि घरातली लोकं यांच्यापासून काहीही लपवू नका, कारण तुमच्या घरातले आई वडील, तुमच्या तुमचे भाऊ बहीण किंवा जे कोणी मंडळी असतील ती मंडळी तुमचे हितचिंतकच असतात. पण तुम्ही जर त्यांच्यापासून काही लपवलं आणि बाहेरच्या व्यक्तींच्या बरोबर ती काही चुकीच्या गोष्टी केल्या तर मात्र त्याचे गंभीर परिणाम आपल्याला आणि आपल्या परिवाराला भोगावे लागतात. तर याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.